मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेली जात कोणती आहे? तुम्हाला माहीत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून टाका आणि ज्यांना माहीत नसेल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्रातील मराठा समाजातील लोकसंख्या सर्वाधिक आहे. तसेच अनुसूचित जातीमध्ये महारांची संख्या सर्वाधिक आहे. मराठा समाज महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या सुमारे 32% लोक मराठा आहेत. 2012पर्यंत महाराष्ट्रातील 17पैकी 10 मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते. महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येत 12% किंवा 1 कोटी 35 लाख लोकसंख्या ही अनुसूचित जातीच्या लोकांची आहे. महाराष्ट्रातील 59 जातींचा अनुसूचित जातीत समावेश होतो. यात महार, मांग व चांभार हे तीन समाज लोकसंख्येनुसार अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर आहेत. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या हिंदूमध्ये दलित हिंदू महारांचे प्रमाण सर्वाधिक 38% आहे. अनुसूचित जमाती. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची संख्या 47 इतकी आहे. 2011च्या जनगणनेनुसार राज्यात अनुसूचित जमातींची लोकसंख्या तब्बल 1,05,10,213 इतकी असून त्यांना 60% आरक्षण इतकं आहे. मित्रांनो, तुम्हाला खरंच माहिती होतं का? नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की अजून आपल्या व्हिडिओमध्ये अजून बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जातीमध्ये सर्वाधिक जास्त लोकसंख्या आहे. आणि आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.